Hi guys, welcome to my YouTube channel. तर एक महिन्यापासून मी माहेरी आलेली होती माझ्या बाळाला घेऊन. डिलेवरीनंतर मला यायला भेटलं नव्हतं, त्यासाठी मी नंतर दीदी दोन तीन महिन्याची झाली तेव्हा माहेरी आले. तर एक महिना तर झालेला आहे आणि आता माझे सासरचे लोक मला घ्यायला आलेले आहे. तर वेळ आली आता माहेरातून सासरी जाण्याचा. तर इथे तोच चालू होतं. तर आमचा आमच्या इथे असं केलं जातं. तर तुम्ही बघा आमच्यामध्ये काय काय केलं जातं. तर इथे मामी पहिले भाचीला ओवाळून घेते. तर इथे मला मामींनी ओवाळून घेतलं, त्यानंतर आता दीदीलाही ओवाळत आहे. त्यानंतर मग पुढे बघा तुम्ही. त्यानंतर इथे ओवाळून वगैरे झालं. तर आता इथे मामी माझ्या पाया पडत आहे. मामी भाचीच्या पाया पडते, त्यामुळे मामी इथे माझ्या पाया पडत आहे. त्यानंतर आमच्यामध्ये इथे अशी फुलांची डोक्याला वल लावली जाते. याला आमच्यामध्ये वल म्हणतात. तुमच्यामध्ये काय म्हणता कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशी आमच्या इथे डोक्याला वल लावूनच आम्ही सासरी जात असतो. तर माझं सासर लांब आहे, जळगावला आहे, त्यामुळे आम्हाला एवढं लांब वल लावून जाता येणार नाही. त्यामुळे माझी नणदच नाशिकमध्ये राहते, तर आम्ही तिथेच त्यांच्या घरी जाणार आहोत तिथेच. तर आता इथे मी सगळ्या मोठ्यांच्या पाया पडून घेणार आहे आणि त्यानंतर मग आम्ही निघणार आहोत. तर इथे सगळ्यांच्या आता पाया पडून झालेले आहे आणि मी रिक्षात बसली. रिक्षात बसल्यावरती जातांच्या वेळेस मामी भाचीचे पाय धुत असते. तर इथे माझी मामी पाय धुत आहे. त्यानंतर पदराने पुसते. तर इथे पदराने पुसल्या आणि मग निघाली मी आता माझ्या नंदेकडे जाण्यासाठी. तर आता इथे आम्ही पोचलेलो आहोत. ताईंनी मला आणि माहीला ओवाळून घेतलेलं आहे. त्यानंतर मस्त आमचं फुलं टाकून स्वागत केलेलं आहे. खूप छान वाटलं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.